एकतेतून Sutar समाजाचा उदय. माझ्या Sutar समाजातील बांधवांना, माता बहिणींना, वरिष्ठ लोकांना माझा जय Vishwakarma, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, भारत माता की जय. मी हरीश मीना अनिल रोकडे उर्फ दाऊ, शिक्षण B E electronics and telecommunication engineering, व्यवसाय एक नामांकित कंपनीमध्ये एम्बेडेड सिस्टीम इंजिनियर आणि मनाने माझ्या Sutar समाजाचा एक कार्यकर्ता. रविवार नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्या रोजी मला शिंदे परिवारासमोर माझे निवेदन सादर करण्याचा मान भेटला. या उपक्रमाला माझे काका रमेश धोंडू शिंदे, छोटू धोंडू शिंदे, प्रदीप धोंडू शिंदे, राजू धोंडू शिंदे, संतोष धोंडू शिंदे, श्रावण धोंडू शिंदे, माझे भाऊ अंकुश शिंदे, समाधान शिंदे, सागर शिंदे, महेश शिंदे, धीरज शिंदे, किरण वाघ आणि समस्त शिंदे परिवार उपस्थित होते. मी माझे भाऊ आणि काका सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं आणि समाजकार्याचा खरा उद्देश सांगितला. शिंदे परिवाराने दिलेलं मार्गदर्शन आणि माझ्या भावांनी दाखवलेली साथ
ही फक्त माझ्यासाठी
प्रेरणा नाही, तर समाज उभारण्यासाठी आधारस्तंभ आहे.
लाईट गेल्याने निवेदन देताना व्हिडिओ काही बनवू शकलो नाही, पण माझी भावना व्यक्त करत असताना त्यामधला काही व्हिडिओ आहे.
ती भोसले काका Sutar ती जी योजना आहे ती आपल्या लोकांपर्यंत काय पोहोचलेली नाही. त्या योजनेमध्ये असं आहे की एक लाखा एक लाख रुपयापर्यंत कर्ज भेटतं बिना व्याजी, बिना तारणाचं. त्याच्यानंतर जे आहे शिक्षणासाठी कर्ज भेटतं. मी जी जी योजना पाहिली त्या वेबसाईटला गेलो तर मला डायरेक्ट आश्चर्यचकित झालं की एकही लोकांनी जे शिक्षणाचं आहे डायरेक्ट झिरो आकडा डायरेक्ट झिरो दाखवलेला आहे. शिक्षणासाठी एकही लोक मुलांनी तिथं कर्ज घेतलेलं नाही आणि जे पण आहे व्यवसायासाठी फक्त दोनशे तीनशे लोकांनी कर्ज घेतलेले, म्हणजे ते दाखवले, पण ऍक्च्युअल मध्ये किती भेटले ते अजून आपल्याला काही माहित नाही. त्याच्यानंतर व्यवसायासाठी बघितलं तर सर्व्हिस बेस असेल तर दहा लाखापर्यंत कर्ज आहे आणि जर काय मॅन्युफॅक्चरिंग असेल तर पन्नास लाखापर्यंत लोन उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पण पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी पर्यंत सबसिडी. तर या ज्या योजना आहे ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि हे आपल्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
मी जे कार्य चालू केलं आहे त्याच्यामध्ये मी नवीन आहे आणि कोणाला काही सजेशन द्यायचं असेल, कोणाला मला मार्गदर्शन करायचं असेल, त्यांनी मला संपर्क साधावा. जय Vishwakarma, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, भारत माता की जय.